जय हिंद मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण वेगळ्या विषयाला हात लावणार आहे, जे खूप मुलांचा आहे आवडीचा विषय आहे. सध्या येऊ घातलेल्या परीक्षेमध्ये मुलांचे खूप आवडीचा विषय म्हणजे काय, सर आता अभ्यास कसा करावा, ग्राउंड कसा करावा, म्हणजे ग्राउंडला किती वेळ दिला पाहिजे सर, अभ्यास किती वेळ केला पाहिजे. अभ्यास हा वेळेनुसार करू नका, सर्वात महत्त्वाची गोष्ट. आणि ग्राउंडही वेळेनुसार करा. अभ्यास वेळेनुसार का करू नका आणि ग्राउंड वेळेनुसार का करायचे, दोन रिझन आहेत वेगवेगळे. बघा, आपला टायमिंग, आपलं माइंडसेट किंवा आपण अभ्यास करण्याच्या पद्धती खूप महत्त्वाच्या असतात. ग्राउंड तुम्हाला एक तर सकाळी आणि इव्हिनिंगला म्हणजे दोन टाईम ग्राउंड करू शकतात. मग सकाळी कोणतं ग्राउंड करायला पाहिजे आणि संध्याकाळी कोणतं ग्राउंड करायला पाहिजे, या दोन्हीचे वेगवेगळे पार्ट आहेत. जसं सर डाईट काय करायला पाहिजे, मग आम्ही डाईट फॉलोअप केलं पाहिजे, त्यासाठी काय डाईट्स आहेत ती पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. परंतु नियोजन करताना अभ्यासाचं एक नियोजन आता फोकस करा की आपल्याला ह्या वेळेस कसल्याही हालतीमध्ये किंवा कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला पोस्ट काढायची आहे. आणि खूप वेळ नाही तुम्हाला, जास्ती वेळ खूप नाही, म्हणजे असे लॉंग टर्म परीक्षा नाही की एक वर्षानंतर परीक्षा आहे, 6 महिन्यांच्या नंतर परीक्षा आहे. ग्राउंड आता जनरली असं सांगितल्यानुसारच जून आणि जुलैच्या ह्याच्यामध्ये आपलं ग्राउंड होईल आणि तुमच्याकडे जनरली त्याच्यात एखादी महिना आपल्याला एक्झामसाठी असेल. तुमच्यासाठी आता सपोज आत्तापासून जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केला आत्तापासून, तरीही तुमचा अभ्यास व्यवस्थित होतो, तुम्ही पहिल्या टर्मला देखील लागू शकतात. परंतु तू जिद्द, चिकाटी, प्रयत्न, सातत्य ह्या सर्व गोष्टी एकत्र केल्या तरच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. नसेल तर पुन्हा अजून पुढच्या वर्षाची वाट बघत बसण्यापेक्षा वाट बघत बसा, किंवा आत्ता जरी तुम्हाला ह्याच गोष्टीचं जर अवलंबन व्यवस्थित केलात तर तुम्ही तुमचं ध्येय हे 100% म्हणजे 100% तुम्हाला मिळू शकतं. दुसऱ्याकडे म्हणजे हा किती वेळ अभ्यास करतो, किती वेळ अभ्यास करते, मी किती वेळ अभ्यास कराय, जस्ट त्याचे माइंड सेटअप वेगवेगळा असतो. एखाद्या जरी सांगितलं की बा तू एवढा अभ्यास कर, तू तेवढा अभ्यास कर, तुला सकाळी पाठ होत असेल सकाळच्या टायमिंगला अभ्यास कर, तर माझं इव्हिनिंगला ग्राउंड होत असेल तर इव्हिनिंगला कर, सकाळी मग वॉर्मअप कर, वेगवेगळे प्रोसेस कर. त्या गोष्टीकडे खूप महत्त्वाचं आहे. ह्यानं आज एवढं पळाले सर मी पण पळू का, असं नाही चालणार. लक्षात, आपलं बॉडी कशी आहे, आपल्या बॉडीला होईल का, कारण एका दिवसात ह्या गोष्टी होणार नाही. तर तुमच्याकडे वेळ पण आहे व्यवस्थित, त्यात 90 ते 100 दिवस तुमच्याकडे वेळ आहे आत्तापासून जरी सुरुवात केली तर. मग त्याचं नियोजनाचा आज प्लॅनिंग आपण कसा करायला पाहिजे. खूप मुलांचीच विषय होता, सर प्लॅनिंग कसा करायचा, मग आम्ही ग्राउंड कसं करायला पाहिजे, त्याच्यावर आपण खास आज सेशन ठेवलं आहे त्याच्यासाठीच. तर त्याचं सेशनचाच आपला विषय आहे दररोजच्या अभ्यासाचे नियोजन. कोणत्या कोणत्या प्रकारचे नियोजन आहे, तर दोन प्रकारचे नियोजन असते. एक मैदानी चाचणीमध्ये मग आपले जे 50 मार्कासाठी मैदानी आहे त्याच्याबद्दल, त्यामुळे सर डाएट काय असले पाहिजे आम्हाला किंवा काय खायला पाहिजे, सकाळी उठल्यानंतर किती वाजता ग्राउंड चालू करायला पाहिजे. जे आता दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत, जे ऑलरेडी ग्राउंड करतात आणि काही जण आता सुरुवात केलेली आहे. सर आता ॲड आले मी आत्तापासून हे करू का? यस, तुम्ही आत्ता देखील करू शकतात. जे विद्यार्थी रेग्युलर करतात त्यांना सांगायची गरज नाही, परंतु जे 1-2 मार्काने गेलात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण ती 1-2 मार्क आपले कुठे गेले त्याच्यावर देखील आपण अभ्यास केला पाहिजे. जे आता स्टार्टअप करतात त्यांनी एकदम रेग्युलर अभ्यास म्हणजे रेग्युलर ग्राउंड रेग्युलर अभ्यास केला तर त्यांनी व्यवस्थित त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतात. आता दोन्ही विद्यार्थ्यांचं आपल्याला एकत्रीकरण करून आजचं नियोजन साधायचं आहे. म्हणजे ग्राउंडचं नियोजन काय किंवा लेखी परीक्षेचं नियोजन काय, की सर आम्ही अभ्यास करायला पाहिजे, सर्व गोष्टींचं आज आपण विशेष स्पष्टीकरण करणार आहे. बघा आज आपण त्याच्यावर चर्चा करू. नाद खाकी वर्दीचा महाराष्ट्र पोलीस भरती 2024 आमच्या ऑनलाईन बॅचेस देखील आत्ता सध्या अवेलेबल आहेत. आज लास्टचा दिवस आहे, 999 रुपयाची बॅच आहे आणि आमची ऑफलाईन देखील बॅच आहे. तुम्ही दोन्ही कोणतीही तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे ती तुम्ही जॉईन करू शकतात. जर तुम्हाला ऑफलाईन बॅच करायचं असेल तर इन्फिनिटी अकॅडमी आमचा पत्ता आहे, इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा मोदी गणपतीजवळ, नारायणपेठ, पुणे 30. आणि आमचा मोबाईल नंबर देखील इथं अवेलेबल आहे. तुम्हाला काही अडचण आली असेल त्याच्यावर संपर्क साधू शकतात. मग आपल्याला आज काय बघायचे आहे तर police bharti 2024 टाईम टेबल. सर आता टाईम टेबल खूप महत्त्वाचा विषय. 90% विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम सर टाईम टेबलच. आपण टाईम टेबल करतो, सुरुवात करतो, 1-2 दिवस करतो, पुन्हा अजून पठार अवस्था येते आपल्या टाईम टेबलमध्ये. ते न येता जर तुम्ही सातत्याने जर पुढे प्रयत्न केला, त्या स्पीडनं जर गेला तर तुम्हाला यश भेटेल. जर तुम्ही ह्या स्पीडनं जर वर जात असाल, तिथून जर तुम्हाला पठार अवस्था येत असेल तर त्याचा अर्थ तुमच्यामध्ये तेवढे इन्स्पायर नाही किंवा तुम्ही त्याच्याकडे व्यवस्थित ध्येयाकडे तुमचं काय नाही, लक्ष नाही किंवा ध्येयाचे तुम्ही ते मजबूत नाही त्या ध्येयासाठी. अच्छा, त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, टाईम टेबल खूप महत्त्वाचं आहे. आता दोन प्रकारचे टाईम टेबल आपल्याला बघायचे आहेत आज. एक आहे ग्राउंडचं टाईम टेबल कसं असलं पाहिजे, दुसरं <clears throat> अभ्यासाचं टाईम टेबल. आता ग्राउंड बघा, तुम्ही सकाळी दोन टाईम ग्राउंड करा, एक सकाळी ग्राउंड आणि एक इव्हिनिंगला 5च्या नंतर ग्राउंड. बघा सकाळी ग्राउंड कितीला, जर तुम्ही जनरली जर विचार केलात तर जनरली आता सगळेच जण, आता मी 10 वर्ष झालं शिकवतो, 10 वर्ष झालं अकॅडमीमध्ये माझ्या विद्यार्थी आम्ही त्यांना किती वाजता ग्राउंडला बोलतो. जनरली तुम्ही 5ला जरी उठत असाल, 5ला उठत असाल, 5:30ला ग्राउंड चालू करत असाल, बरोबर आहे, 5:30 असेल किंवा 6 असेल, 5:30 6ला ग्राउंड करत असाल, फक्त ग्राउंड 6:30पासून 7:30पर्यंतच ग्राउंड करा. 1.5 तास खूप झाला ग्राउंड. खूप बी तुम्हाला काही कुठं स्पर्धा म्हणजे पहिला यायचं नाही, आपल्या ग्राउंड हे पोलीस भरतीचं कळायचे आहे. त्याच्यामध्ये आपले 3च इव्हेंट आहेत, कोणते कोणते, एक 1600 मीटर आहे, दुसरा आपलं 100 मीटर आणि गोळाफेक. ओके, 3 इव्हेंटसाठी तुम्हाला 1.5 तास खूप सफिशियंट आहे. जर व्यवस्थित प्लॅनिंग करून केला तर सकाळी उठणे, काय खाल्लं पाहिजे हे पण मी आपण डाईट सांगणार आहे. सकाळी उठल्यानंतर केळी खाऊन बघा, तुम्ही जेव्हा 5:30-6ला उठताय एखादी केळी खावा, लक्षात नसेल तर एखादी कोमट पाण्यामध्ये किंवा नेस कॉफी असते आपली, ते जरी घेतलात तरी तुमच्या एकदम असे ह्याच्यासाठी चांगलं आहे शरीरासाठी. तिथून त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> सुरुवात झाली तुमची, ग्राउंड झालं. ग्राउंडमध्ये तुम्ही सकाळचं ग्राउंड काय पाहिजे, संध्याकाळी ग्राउंड काय पाहिजे. जनरली 100 मीटर आहे ते आपण इव्हिनिंगला मारा तुम्ही 5च्या नंतर. ओके, आणि जे आपले 1600 मीटर आहे किंवा गोळाफेक आहे, बघा 1600 मीटरला तुम्ही जास्त आठवड्यातून एका दिवस हिलला जावा. त्याच्यानंतर जास्तीत जास्त 1600 मीटर असेल तर तुम्ही 3 किलोमीटरची रनिंग करा जनरली, तर तुम्हाला 1600 मीटर कट मला ही होईल, कंप्लीट होईल. त्यासाठी रोज तुम्ही 3 किलोमीटर जावा किंवा 5 किलोमीटर रनिंग करा. लक्षात, ते हिलला जावा. त्यानंतर 100 मीटरसाठी तुम्ही स्टेपअप मारणं खूप महत्त्वाचं आहे. संध्याकाळी इव्हिनिंगला 5च्या ग्राउंडच्या टायमाला तुम्ही 100 मीटरचं घ्या. पण 100 मीटर मारत असाल त्याची पण एक पद्धत आहे, कसं मारलं पाहिजे 100 मीटर. डायरेक्ट आपल्याला जनरली 100 मीटर ओके 11:51 किंवा 11:52 ओके 11 ते 12च्या सेकंदाच्या मध्ये एवढा टायमिंग आहे. या टायमिंगमध्ये आपल्याला 100 मीटर कव्हर करायचे आहे आणि 100 मीटरला मार्क पडण्याचे जास्त चान्सेस असतात. आणि जे ऑलरेडी मुलं ग्राउंड करतात, ज्यांनी ऑलरेडी आता 2-4 वर्ष झालं करत आहेत, 1 2 3 4 वर्ष झालं, त्या मुलांना आता 1600 मीटर एकदम इझी जात असेल आणि गोळाफेक पण इझी जातो आणि 100 मार्क पण त्यांना 45+ मार्क पडतात. परंतु जे मुलं आता नवीन आहेत त्याने काय करायचं, जे मुलं आता नवीन आहे, स्टार्टअप झालेलं आहे, थोडं बहुत 2-4 दिवस आहेत, 15 दिवस आहेत, त्याने सकाळी काय करायचं, सकाळी त्यानं 6ला ग्राउंडला जा, 6 ते 7:30पर्यंत ग्राउंड करा. त्या ग्राउंडमध्ये तुम्ही 1600 मीटर सकाळच्या टायमिंगला आणि गोळा आपला फॅमिलियर झाला पाहिजे, म्हणजे रोज त्या गोळ्याचं आपल्या हाताला वजन पेलवलं पाहिजे. त्यासाठी त्या गोळ्याला रोज फॅमिलियर करा. आठवड्यातून 2 ते 3 दिवस तुम्ही गोळ्याचा प्रॅक्टिस करा, सकाळी करा संध्याकाळी करा, पण जास्त प्रॅक्टिस नका करू. लक्षात, त्यामुळे तुमच्या हाताचे खांदे सांधे वगैरे दुखतील. 1600 मीटर झालं. त्याच्यानंतर <clears throat> 100 मीटरचं तुम्हाला सांगितलं स्टेपला जास्त खूप महत्त्वाचं आहे. 100 मीटरमध्ये मारत असताना काय करायचं की पहिल्यांदा तुम्ही 10 मीटर मारा, त्याच्यानंतर 20 मीटर मारा, पुन्हा 30 मीटर मारा, पुन्हा असं 40 मीटर स्पीड, एकदम स्पीड. आपल्या पायामध्ये बघा, पायाची पण एक स्टेप असते. तुम्ही डायरेक्ट असं जर पाय असं वरच्या वर टाकत असाल, त्या एक्झाम्पल असं जर पाय टाकत असाल ओके, तर तुम्हाला जास्त वेळ लागतो किंवा तुम्हाला वेळ जास्त लागतो. आपल्याला कमी वेळामध्ये जास्त रनिंग करायचं असेल तर तुम्ही पाय जास्त न वर उचलता इथल्या इथून बघा, म्हणजे ह्याला वेळ किती लागला एवढा आणि ह्याला किती वेळ लागला एवढा. त्याच्यासोबतच आपल्या हाताची स्टेपिंग खूप महत्त्वाची आहे. स्टेपिंग जेवढी तुम्ही हाताची फास्ट करताल तेवढं तुमची स्पीड वाढत असते. त्याच्यामुळे या दोन गोष्टी मला लक्षात आहे की खूप पाय वरून घेऊ नका, जवळजवळ 100 मीटरसाठी खूप महत्त्वाचं आहे आणि लवकर होईल तुम्हाला. जे आपला 11-12 सेकंदामध्ये इथं मार्क तुम्हाला चांगल्या प्रकारे पडतात. 1600 मीटरला हिलला जावा, ओके, जास्तीत जास्त रनिंग करा. वॉर्मअप झाल्यानंतर डाईटवर लक्ष द्या. डाईट खाताना काय म्हणतं, डाईटवर पण काय लक्ष असलं पाहिजे, समजलं. 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळा. गोळाला तुम्ही रोज 2-3 पुशअप वगैरे मारा जावा आणि फॅमिलियर केल्याशिवाय गोळ्याला तुम्हाला लगेच गोळा जाणार नाही. ते गोळ्याची स्टिक्स आपण व्हिडिओ त्याचा केलेला आहे तयार, ते तुम्ही देखील पाठीमागे जाऊन बघू शकतात, तो व्हिडिओ देखील बघा, आलं लक्षात. मग त्याच्यामध्ये सर आता डाईट काय करायला पाहिजे, डाईटसाठी काय <clears throat> पाहिजे, तर डाईट करताना बघा, जास्तीत जास्त डाईट करताना सकाळी तुम्ही सांगितल्यानंतर ग्राउंडचा केळी खावा सकाळी 1 ते 2 केळी किंवा नेसकॅफे घ्या सकाळी ग्राउंडला जाण्याच्या अगोदर, या दोन्हीपैकी एक. त्याच्यानंतर काय करा, जेव्हा तुम्ही ग्राउंड वगैरे करून येतात आल्यानंतर तुम्ही मोड आलेले जे धान्य आहेत आपले, गावरान आपली जी हे आहेत उसळ असेल किंवा मटकी असेल आणि ह्या प्रकारचे जे आपले मोड येणारे धान्य आहेत त्यांच्यावर जास्त फोकस करा. त्याच्यामध्ये प्रथिने असतं आणि प्रथिने तुम्हाला जेव्हा आपण वॉर्मअप करतो किंवा व्यायाम करतो त्यासाठी प्रथिनाची आपल्या शरीराला, कारण शरीर बांधणीचं कामच प्रथिने करतं, म्हणून ह्या जे मोड आलेले अन्न आहे त्याच्यामध्ये प्रथिने असतात आणि ते तुमच्या शरीराची झीज भरून हे काढतं, काढून भरून काढतं झीज. काय करणार त्याचे मोड आलेले धान्य, ओके. त्याच्यानंतर अंडे, अंड्यावर जरा जास्त घ्या. अंडे खात असताना कसे खायचे अंडे, अंड्याचा मधला जो पिवळा बल्क आहे तो खायचा नाही, तो फक्त पांढरा जे कॅल्शियम असतं त्याच्यावर खायचं ते. त्याच्यानंतर चिकन, चिकन आठवड्यातून 2 वेळेस खावा, ज्याला जमतं त्याने, लक्षात. जास्तीत जास्त तुम्ही जे आपले फळे पालेभाज्या आहेत, पालेभाज्या लोह असतात, फळे घ्या, फळांचा ज्यूस, ह्या सर्व गोष्टी एवढ्या 2-4 1-4 महिने तुम्ही फॉलोअप करा. काय करायचं, चिकन खायचं, मोड आलेले धान्य, अंडे, अंड्यामधलं बल्क खायचा नाही, ओके, केळी खायचे, त्यानंतर पालेभाज्या, त्या फळांचा ज्यूस प्या, ह्या एवढ्याच गोष्टीवर सध्या फोकस करा. भात वगैरे कमी खावा, चपाती किंवा आपली भाकर त्याच्यावर. आणि रात्री झोपताना दूध प्या, तुम्हाला सकाळी उठण्यासाठी एक चांगल्या प्रकारची एनर्जी भेटेल. म्हणजे डाएट झालं, डाएटसाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणेच. त्याच्यानंतर <clears throat> गोळाचं पण समजलं, किंवा 100 मीटर झालं, 1600 मीटर झालं, ह्या गोष्टी तुम्ही डेली केलात तर तुम्हाला बघा, जे नवीन विद्यार्थी आहेत, आता दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत बघा, दोन प्रकारचे विद्यार्थी कोणते कोणते, तर सर आम्ही नवीन चालू केलो आहे तर त्यासाठी काय, जे नवीन चालू केलात त्यांनी सपोज 2 जर भाग केला आपण, सकाळचं मॉर्निंग सेशन आहे सपोज आणि इव्हिनिंग सेशन आहे. मॉर्निंग सेशनला तुमचा वॉर्मअप असेल 6पासून ते सपोज 7:30चा टायमिंग आहे आपला. हा सपोज तुम्ही 5:30ला चालू केला असताल किंवा 5 ते 7पर्यंत किंवा 6:30पर्यंत, जनरली 6 ते 7 तुमचा वॉर्मअप झाल्यानंतर तुमचे जे ज्या क्लासला तुम्ही जॉईन आहात किंवा जिथं जर क्लासला जॉईन असेल तरी सेल्फ करत असाल तरी काय करायचं, वॉर्मअप केल्यानंतर तुम्ही तुमची रनिंग करायची, जे तुमचे हिल स्टेशन असेल किंवा स्टेप असतील ह्या गोष्टीकडे तुम्ही जरा जास्त लक्ष घ्यायचं. 1600 मीटर वाढण्यासाठी त्याच गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर 100 मीटर इव्हिनिंगला करा. त्यासाठी तुम्हाला सांगितलं की पहिले 10 मीटर स्टेप अप, पुन्हा 20 मीटर, पुन्हा 30 मीटर, पुन्हा 40 मीटर, 50 मीटर, 60 मीटर, असं 90 किंवा 90 मीटरपर्यंत तुम्ही स्टेप अप घ्या, पुन्हा थोडा ब्रेक घ्या, पुन्हा डायरेक्ट 100 मीटरची रनिंग करा.
असं जर केला तर तुमचा अजून लवकरात लवकर तुमची ग्रोथ होईल. त्याच्यानंतर गोळ्याला तुम्ही गोळ्यासाठी जास्तीत जास्त गोळ्यासाठी तुम्ही रोज त्या गोळ्याला आठवड्यातून 2 ते 3 वेळेस गोळ्याची प्रॅक्टिस करा. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, कोणत्याही दोन्हीपैकी एक टायमाला करू शकतात. लक्षात. गोळा जास्तीत जास्त तुमचा फॅमिलियर झाला पाहिजे, हातात त्याला खेळता आलं पाहिजे. कधी तर जाऊन उचलतात तर मग आपला हात वगैरे दुखतो, त्याच्यासाठी त्याला फॅमिलियर करा, एखाद्यावर प्रॅक्टिस करा हातात धरून असं वगैरे. त्यासाठी भरपूर व्हिडिओ ऑनलाईन आहेत, ते देखील तुम्ही बघू शकतात. आता अभ्यासाचं प्लॅनिंग काय सर, अभ्यास कसा करायचा? सर्वांचं मत आहे सर आता ग्राउंड आमचं चांगल्या प्रकारे जमतं आहे, कारण 3 महिने वेळ आहे आमच्याकडे, आम्ही ग्राउंड चांगल्या प्रकारे करू. 100% तुम्हाला 45% जास्त मार्क पडतातच, परंतु प्लॅनिंग एक दिवस देखील खाडा मारायचा नाही. जर आपण एक दिवस खाडा मारतो याचा अर्थ आपल्यापेक्षा हजारो विद्यार्थी आपल्या पुढे जाणार आहेत, तुम्हाला त्यांना कव्हर करायचं आहे. त्यापेक्षा एक दिवस देखील खाडा मारू नका. आत्तापासून फक्त 2 ते 4, 90 ते 100 दिवस आपल्याकडे आहेत. आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या आईवडिलासाठी आणि आपल्या स्वप्नासाठी, आईवडिलाच्या स्वप्नासाठी हे सर्व करतो. एकदा पोस्ट भेटली की मग तुमचं आयुष्य एकदम सुकर आहे. कारण वर्दी जर तुम्हाला पाहिजे असेल तर एवढं तुम्हाला तरी करावंच लागेल 90 ते 100 दिवस. त्यानंतर अभ्यास कसा करावा सर? अभ्यास करत असताना बघा, सपोज आपला आता 6 ते 7:30पर्यंत ग्राउंड संपलेला आहे. सपोज ग्राउंड संपलं 7:30 ते 7:30ला तुम्ही आलात घरी, याला सपोज 8 वाजले, 8 वाजता तुम्ही घरी आलात. 8 वाजल्यापासून 9पर्यंत तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे तुमच्या सगळ्या गोष्टी करून घ्या. काय तुमचा ब्रेकफास्ट असेल किंवा आंघोळ असेल, काय असेल. मी हे तुमचं प्लॅनिंग का सांगतोय की मी आतापर्यंत विद्यार्थ्यांना ज्या प्लॅनिंग सांगितले त्या प्लॅनिंग जर व्यवस्थित केलात तर त्यांचं सिलेक्शन झालं आहे, तुमचं देखील सिलेक्शन होऊ शकतं जर तुम्ही व्यवस्थित प्लॅनिंग केलात तर. जर प्लॅनिंग नसेल बघा, कोणत्याही गोष्टीला जर प्लॅनिंग नाही ना तर ती शेवटपर्यंत जाणार नाही, ती तुम्ही कुणीही त्या ध्येयापर्यंत पोहोचणार नाही. प्लॅनिंग एकदम व्यवस्थित असेल तर काटेकोरपणे प्लॅनिंग केला तर तुमचं ध्येय तुमच्या ऑटोमॅटिक जवळ येत असतं. जर तुमचं प्लॅनिंगच नसेल तर मग ते ध्येय तुमच्यापासून दूर जाणार. पुन्हा काय करा, आता सपोज मी एक 3 सेशन आपले महत्त्वाचे विषय आहेत 4. आता सपोज सकाळी झाला सर्वात 9 ते 11पर्यंत तुम्ही जनरली मॅथ करा. मॅथ खूप महत्त्वाचा आहे सगळ्यांचं. तर आता मॅथ कसा करायचा ही पण प्रॉब्लेम आहे. मॅथ जे अवेलेबल बुक्स आहेत ते तुम्ही त्यातले एखादी एकच पुस्तक घ्या. त्या बुक्समध्ये 1 chapter, 2 chapter, 3 chapter, 4 chapter, 5 chapter असे वेगवेगळे चॅप्टर आहेत. रोज एक चॅप्टर करा, लिहून काढा. जास्तीत जास्त लिखाणावर भर द्या तर मॅथसाठी. मॅथ आणि बुद्धिमत्ता लिखाण आणि मराठीला तुम्ही पाठांतरच करायला पाहिजे. बघा, त्याच्यावरून पहिल्या दिवशी एक चॅप्टर करा 9 ते 11मध्ये, दुसऱ्या दिवशी ही करा, तिसऱ्या दिवशी तिसरा चॅप्टर, चौथ्या दिवशी 4 चॅप्टर. कुणाला जर 2 चॅप्टर होत असतील तरी बेस्ट आहे. 9 ते 11पर्यंत तुम्ही मॅथ करा. त्याच्यानंतर 11 ते 1पर्यंत, आता दुसरं सेशन आहे सपोज 11 ते 1, 11 ते 1पर्यंत तुम्ही बुद्धिमत्ता करा. बघा, बुद्धिमत्ता देखील आपल्याला 25 मार्कालाच आहे.
गणित देखील आपल्याला 25 मार्कालाच आहे, म्हणजे गणित 25 मार्क, बुद्धिमत्ता 25 मार्क, मराठी 25 मार्क. या 11 ते 1पर्यंत देखील बुद्धिमत्ता तसंच पहिला चॅप्टर, दुसरा चॅप्टर, तिसरा चॅप्टर, चौथा चॅप्टर, रोज एक एक चॅप्टर करा. आमचे देखील बॅचेस आहेत, तुम्ही देखील तिथले बॅचेस ऑनलाईन परचेस करू शकता. एकदम कमी किमतीला देखील आमचे बॅचेस अवेलेबल आहेत. गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, तुम्हाला जो सब्जेक्ट अवघड जातो त्याच्यावर जास्त फोकस करा, लक्षात. परंतु बघा, हे बुद्धिमत्ता झाली 25 मार्काची. त्याच्यानंतर मराठी, आता 1 ते तुम्ही काय करा, 1ला तुम्हाला जेवायची सुट्टी होते, जनरली सगळ्यांची होते, 1 ते 3:30पर्यंत जेवण, 1 ते 2पर्यंत जेवण करा, 1 ते 2पर्यंत जेवण प्लॉट करतो मी, लक्षात द्या, तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित. प्लॅनिंग हे तुमची स्वतःची करा किंवा ह्या प्लॅनिंग जरी केला तरी खूप वेल अँड गुड आहे. सकाळचं आपलं काय 6 ते 7 ग्राउंड, त्यानंतर आपलं 8 ते 9पर्यंत आंघोळ, ब्रेकफास्ट वगैरे सगळं, ब्रेकफास्ट वगैरे, नाश्ता वगैरे, चहा काय आहे ते. त्यानंतर बघा आपलं 9 ते 11, 11 ते 1 आणि 1 ते हा 2चा एक मिडल आपला ब्रेक असेल. त्यानंतर 2 ते 3:30, त्यानंतर पुढे बघू, नंतर 3:30पासून तुम्ही 5पर्यंत, 3:30 ते 5, 5 हे सेशन आहे. याच्यामध्ये काय करा, 9 ते 11 मी सांगितलं तुम्हाला मॅथ करा, 9 ते 11 रोज एक प्रॉब्लेम, किंवा रोज एक प्रॉब्लेम म्हणतो एक, रोज एक पॉईंट्स संख्या चॅप्टर असेल, ओके, नंतर अपूर्णांक असेल, लसावी मसावी असेल, रोज एक एक सब्जेक्ट हे करत जावा, किंवा एक किंवा दोन करा, तुम्हाला जसं जमेल तसं. त्यानंतर बुद्धिमत्ता आहे, बुद्धिमत्तामध्ये तसंच जसं रोज एक चॅप्टर करा, 2 3 जे तुम्हाला जास्त सोपे जातात त्याच्यात एक एखादी सोपा असेल, दुसरा हार्ड असेल, 2 चॅप्टर करा डेली. तर 1 ते 2 तर तुमचं ब्रेक जेवणाचा, 2 ते 3:30मध्ये एक पेपर सोडवा डेली. कोणता पेपर सोडवायचा? संभाव्य पेपर सोडवा. आमचे देखील संभाव्य प्रश्नसंच आहेत, त्याच्यातला जर तुम्ही घेतलात तरी बेस्ट आहेत. संभाव्य प्रश्नसंच रोज तुमचा आहे 2 ते 3:30पर्यंत रोज एक संभाव्य प्रश्नसंच सोडवायचा. संभाव्य प्रश्न सोडवल्यानंतर <clears throat> आमचा जर तुम्ही घेतला आमच्या अकॅडमीचा, इन्फिनिटी अकॅडमीचा, तरी जे टाकेल तर तुमचे कोणता असेल संभाव्य ते देखील चालतील. त्याच्यानंतर 3:30 ते 5पर्यंत तुम्ही मराठी करा. मराठीमध्ये तुम्हाला सांगायची गरज नाही, रोज एक चॅप्टर जरी तुम्ही व्यवस्थित केलात तरी तुम्हाला मराठी चांगल्या प्रकारे जमते. त्याच्यानंतर 5ला तुम्ही ग्राउंडला जावा, 5 ते 7पर्यंत, 5 ते 7 ग्राउंड, पुन्हा 7ला आलात घरी, 7 ते 8 जेवण करा. तुम्ही एवढं लवकर जेवत नसाल तर काय करा, 7 ते 8पर्यंत तुम्ही करंट करा.
करंट बी खूप महत्त्वाचं आहे, डेली 1 तास करंट पाहिजे. आणि त्याच्यानंतर 9च्या पुढचं सेशन काय आहे, 9 ते 10 किंवा तुमचं 10:30पर्यंत. लक्षात, हे अशा प्रकारे तुम्ही जर व्यवस्थित केलात 9 ते 10:30मध्ये रोज एक सब्जेक्ट करा. सपोज आज भूगोल करत असाल, महाराष्ट्राचा भूगोल, ते महाराष्ट्राचा इतिहास करा, सपोज राज्यघटना एक दिवस करा, त्यानंतर एक दिवस विज्ञान करा, त्याच्यामध्ये आरोग्यशास्त्र आणि शरीरशास्त्र हे महत्त्वाचे असतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे रोज जरी एक पॉईंट केलात तरी तुमच्यासाठी एकदम सफिशियंट. एवढा जर तुम्ही व्यवस्थित फक्त 90 दिवस केलात किंवा 100 दिवस केलात आपल्या परीक्षा टायमिंगमध्ये, तर तुम्हाला कोणीही 90+ मार्क घेण्यासाठी अडवू शकत नाही. बघा, कोणीही अडवू शकत नाही तुम्हाला, काय सांगतोय, 90+ मार्क घेण्यासाठी. मग आपल्याकडे सर आता वेळ किती आहे? बघा, जनरली जर वेळाचा विचार केला, झाला असं सगळ्यांचं, तर बघा वेळ किती आहे सर आपल्याकडे. वेळेचा विचार केला तर आज मार्च चालू झालेला आहे, जी नवीन मार्च, त्यानंतर एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, एवढेच महिने सपोज इमॅजिन करू आपण, एवढे महिने आहेत आपल्याकडे. 1 2 3 4 5 6 महिने वेळ आहे. कारण जनरली आयोगाने म्हणजे देताना डिपार्टमेंट जून ते जेव्हा उन्हाळ्यात झाल्यानंतर काय होईल, आपलं ग्राउंड होईल हे सांगितलेलं आहे. त्यामुळे जून जुलैमध्ये तुमचं ग्राउंड होईल. त्याच्यामुळं आतापासून ग्राउंडला फक्त एक टाईम जरी वेळ दिला तरी तुमचं ग्राउंड होईल. जास्तीत जास्त 80% फोकस तुमचा, 80 ते 90% फोकस हा थिअरीवर, लेखी परीक्षा, लेखी स्टडीवर राहू द्या. कधीपर्यंत, इथंपर्यंत एक टाईम ग्राउंड आणि थोडं जे आपण सांगितलं जसं प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंग जर व्यवस्थित केला तर 80 ते 90% इथंपर्यंत ठेवा. जेव्हा तुमची हे होईल ग्राउंड, ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही जेव्हा ग्राउंडची तारीख येईल तेव्हा तुमच्याकडे जनरली एक महिना वेळ असेल, काय असेल ते, त्या वेळामध्ये तुम्ही 2 टाईम केलं तरी काही हरकत नाही. त्याच्यानंतर इथून पुन्हा परीक्षेला तुमच्याकडं वेळ महत्त्वाचा आहे. म्हणजे हे तुमचं जर परफेक्टच होऊन जाईल काय लेखी, ऑलरेडी ग्राउंड तर 2 टाईम करता, त्याच्यामुळे त्याच्या काय सेपरेट वेळ देण्याची गरज नाही. आणि पुन्हा राहिलेल्या वेळामध्ये पुन्हा अजून रिव्हिजन करा, सगळ्याच गोष्टीचं तुम्हाला परफेक्ट प्लॅनिंग होईल. म्हणजे काय तर मार्च, एप्रिल, मेपर्यंत तुमचं लेखी चांगल्या प्रकारे झालं पाहिजे. कारण आता मार्च महिना तुमचा पूर्ण काय फॉर्म भरण्यासाठी जाणार आहे, लक्षात. त्याच्यामुळं फॉर्म भरण्यासाठी गेल्यानंतर माझे डॉक्युमेंट्स असतील नसतील ह्याच्यासाठी पळापळी धावपळ चालू आहे तुमची. त्यासाठी मार्च महिन्यात थोडा थोडा अभ्यास तुमचा जशा पद्धतीने होईल तशा त्या पद्धतीने अभ्यास करा, लक्षात. म्हणजे आपण आज 2 प्रकारचे पॉईंट्स बघितलो जे खूप महत्त्वाचे आहेत, लक्षात. काय अशा प्रकारचे तुम्ही केलात प्लॅनिंग तर तुम्ही शेवटच्या म्हणजे जे ऑगस्टपर्यंत जर एक्झाम झाली तर तुम्ही 90+ मार्क घेऊ शकतात, विथ ह्याला 45+ मार्क पडतात ग्राउंडला.
ग्राउंड आणि थेरी आहे. लक्षात, 90+ आणि 45 ग्राउंड ही जर प्लॅनिंग तुम्ही कंटिन्यू परीक्षेपर्यंत ठेवा फक्त. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायची गरज नाही. एकदाच तुम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग झाला, ह्या प्लॅनिंग जर अभ्यास केलात तर तुम्हाला यशापर्यंत जाण्यासाठी कोणीही अडवू शकणार नाही. लक्षात, म्हणजे आज आपण काय शिकलो तर मैदानाचे डाईट काय केलं पाहिजे, डाईट प्लॅनिंग काय आहे, म्हणजे सकाळी कोणतं ग्राउंड करायला पाहिजे, इव्हिनिंगला कोणतं ग्राउंड करायला पाहिजे. लक्षात, त्यानंतर अभ्यासाच्या पद्धती काय आहेत, अभ्यास कसा करायला पाहिजे, सर्वच आज आपण विशेष चर्चा केलेली आहे. जर तुम्हाला ह्याच्यामध्ये जर काही बदल करायचा असतील, कुणी सर मी 5ला उठून अभ्यास करेन, चालते, काही प्रॉब्लेम नाही, 5ला उठा, 5 ते 6पर्यंत अभ्यास करा, 6च्या नंतर ग्राउंड करा. कोणी 4ला उठत असेल 4 ते 6 ग्राउंड अभ्यास करा. सपोज तुमचा जो विषय सोपा आहे तो मराठी सकाळी 4 ते 6 घ्या, त्यामुळे मग आपले विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, वाक्यप्रचार, म्हणी तुम्ही लवकर करा. आणि बघा 4 गोष्टीला खूप महत्त्व द्या. कोणत्या कोणत्या सब्जेक्टला महत्त्व द्या, एक आहे गणित, दुसरा आहे बुद्धिमत्ता, मराठी आणि चालू घडामोडी. हे डेली झालं पाहिजे आणि रोज एक सब्जेक्ट. लक्षात, हे रोज एवढे आणि रोज एक विषय झाला पाहिजे. आणि रोज जनरली 200 प्रश्न डोळ्याच्या खालून घाला. एक जे आतापर्यंतचा आपला म्हणजे 2017पासून किंवा 16पासून 15पासून आत्तापर्यंतच्या प्रश्नपत्रिकेच्या झालेल्या जिल्ह्याच्या आहेत त्या प्रश्नपत्रिका 100 असलेल्या 100 मार्काचा तो एक, आणि एक संभाव्य प्रश्न. संभाव्य प्रश्न संच प्रश्न तुम्ही न बघता सोडवा. ते आपला कशामध्ये वीक पॉईंट आहे, आपला सपोज गणितात वीक आहे तर मग गणितासाठी जास्त वेळ द्या, बुद्धिमत्ता वेळ असे वेळ तर त्याच्यासाठी जास्त वेळ, म्हणजे आपला सब्जेक्ट कोणता वीक आहे त्याच्यावर जास्त फोकस करा आणि जास्त अभ्यास त्याच्यावर करा. आणि खूप वीक आहे म्हणून त्याच्यावर जास्त वेळ, जर एकदम चांगला आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका. लक्षात, <clears throat> म्हणजे बघा आपण आज काय काय बघितलं तर लेखी परीक्षा तयारी किती वेळ करावी एक, त्याच्यानंतर ग्राउंड किती, ग्राउंडच्यासाठी किती वेळ द्यायला पाहिजे. मी सांगितलं सकाळचं एक ग्राउंडचं सेशन आहे आपलंही आणि इव्हिनिंगचं सेशन आहे. दोन्ही सेशनमध्ये जर तुम्ही दोन्ही सेशन केलात तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि जर तुमचं चांगल्या प्रकारचं ग्राउंड असेल तर कोणतंही एक सेशन जरी दिलात तरीही वेळ सफिशियंट आहे. तुम्हाला आउट ऑफ ग्राउंड असेल तर खूप वेळ त्या ग्राउंडवर घालू नका, आणि आउट ऑफ थेरी असेल तर थेरीसाठी खूप वेळ घालू नका. ज्या गोष्टी वीक आहेत त्या गोष्टीला जास्त वेळ द्या, म्हणजे तुमच्या अजून ते प्लस होतील. लक्षात, म्हणजे आपण आज ग्राउंडसाठी किती वेळ द्यायचा, विथ लेखी परीक्षेसाठी किती वेळ द्यायचा, ह्या सर्वांची आज आपण विशेष म्हणजे सखोल चर्चा केली आहे. जर कोणाला अजून याच्यासंबंधी काही वेगळं काही सर आम्हाला ह्या सब्जेक्टवर लेक्चर घ्या किंवा माहिती पाहिजे असेल तर मी तुम्हाला अजून एखादी लेक्चरवर तुम्हाला त्या पॉईंटबद्दल मी लेक्चर घेईन, त्याच्यावर सविस्तर आपण चर्चा देखील करू शकतो. <clears throat> त्याच्यात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला कोणता एखादा सब्जेक्ट अवघड जात असेल, सपोज बुद्धिमत्ता जात असेल किंवा गणित जात असेल, मराठी जात असेल, तर आमचे सेपरेट बॅचेस अवेलेबल आहेत, ते तुम्हाला ऑनलाईन देखील आहेत. फक्त परचेस करायला लागेल तुम्हाला 299 रुपये. आणि ते बुद्धिमत्ता असेल, गणिताचे 299, GSचे देखील 299, मराठीचे 299. जो तुम्हाला विषय अवघड जातो त्याच्यासाठी तुम्ही परचेस करून 299 परीक्षेपर्यंत हे बॅचेस अवेलेबल आहेत. आणि <clears throat> अशा प्रकारे आमच्या टेलिग्राम चॅनल देखील आहे, टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. तिथं अपडेट माहिती रोज वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचार पाठवले जातात जे तुमच्या परीक्षेशी रिलेटेड आहेत. त्याच्यानंतर आमचं <clears throat> YouTube channel देखील आहे Infinity Police Bharti. या चॅनल तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर तुमचे जे मित्र आहेत त्यांना शेअर करा, कारण आम्ही नवीन नवीन रोज जी परीक्षेच्या संदर्भात माहिती आहे आम्ही तुम्हाला देत जाऊ. आणि सर्वांना परीक्षेच्या आणि अभ्यासाच्या एकदम चांगल्या प्रकारच्या शुभेच्छा आहेत. तुम्ही चांगल्या प्रकारचा अभ्यास करा आणि जय हिंद.